नमस्कार, मी Archana Arte तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Majja Pinkच्या the great भारतीय किचनमध्ये. हे फक्त किचन नाही, ही आहे आपली परंपरा, आपली चव, आपली ओळख. आज मी बनवणार आहे भेळ. भेळ म्हटलं की काय आठवतं? कॉलेज कॅन्टीन, मरीन ड्राईव्ह, ती चौपाटी आणि हातात भेळ. चटपटीत, खमंग, तिखट आणि गोड. भेळ ही डिश फक्त खाण्याची नाही, तर ती आहे कनेक्शनची रेसिपी. गरीब असो की श्रीमंत, प्रेमात पडलेलं कपल असो किंवा भांडणारे फ्रेंड्स असो, एक प्लेट भेळमध्ये सगळं इक्वल. चला तर खमंग भेळ बनवूया आणि जुन्या आठवणींना रिफ्रेश करूया. बनवूया आपली फेवरेट भेळ. भेळ बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे कुरमुरे, टोमॅटो, हिरवी चटणी, चिंचेची चटणी, मीठ, लिंबू, कांदा, शेव, चणे घेतलेले आहेत, तिखट चणे घेतलेले आहेत, शेंगदाणे आणि पुरी. चला तर सुरुवात करूया. इथे मी एक मस्तपैकी बाउल घेतलेला आहे मोठं. तर आता आपण हे पहिले कुरमुरे घेऊया. आता हे सगळं मिक्सिंग अगदी सोपी पद्धत आहे. आपण इथे घेऊया टोमॅटो. आता काही गोष्टी ऑप्शनल आहेत, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालतंय. टोमॅटो घेतलेला आहे. त्याच्यानंतर कांदा घेऊया. त्यानंतर आपण ह्या चटण्या आहेत त्या घालूया. एक हिरवी चटणी आहे, ह्यात तुम्ही हिरवी मिरची घालू शकतात, पण मी हिरवी चटणी घेतल्यामुळे मी हिरवी मिरची घेतलेली नाही आहे. त्याच्यानंतर चिंच गुळाची चटणी असते ती घेतलेली आहे मी. आणि मग ते तुम्ही प्रमाण ॲडजस्ट करायचं की तुम्हाला किती गोड पाहिजे, किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे. त्याच्यानंतर आपण इकडे घेऊया चणे. चणे पण तुम्हाला पाहिजे तेवढे घ्या तुम्ही. तिखट डाळ, ह्यात कोण कोण तिखट शेंगदाणे पण घालतात. हल्ली काय अनारदाणा घालतात, नाहीतर तुम्ही बटाटा तर तुम्ही घालूच शकतात, शेंगदाणे आणि शेव थोडी आता आणि थोडी नंतर, आणि थोडंसं मीठ. त्यानंतर लिंबाचा रस. आणि आता आपण हे सगळं मिक्स करूया. असं म्हणायला पाहिजे ना, भेल ले लो भेल. मस्तपैकी भेळ तयार झाली की मस्त सगळ्यांनी अशी कागदाची पुडी करायची, त्याच्यामध्ये भेळ घालायची आणि मस्त खायची. आणि कसं गप्पा मारत मारत भेळ म्हटलं ना की काय एक वेगळं. तुम्हाला मी सांगते, आम्ही कॉलेजला असायचो ना तेव्हा एखादा लेक्चर ना बंक करायचो आम्ही चौघीच मैत्रिणी, आणि मग आम्ही जातो, आमच्या तिकडे एक भैया होता मस्तपैकी सर. काय काय रेसिपीजमध्ये काही आठवणी खूप दडलेल्या असतात, तुमच्याही काही असतील मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर आपली ही मिक्स झालेली आहे आणि आता आपण सर्विंग करायची आहे. त्यात पुरी ठेवायची आणि खायची.
मस्तपैकी भेळ तयार आहे. मस्तपैकी मी असा पेपरचा कोन केलेला आहे. आता आपण ह्याच्यावर थोडीशी तिखट चणे जे मला जास्त आवडतात ते घालूया थोडीशी. त्याच्यानंतर शेव घालूया, कारण बाकी दाणे वगैरे पडलेले आहेत व्यवस्थित. शेव घालूया मस्तपैकी छान अशी. लिंबू वगैरे सगळं बरोबर घातलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण पुऱ्या दिलेल्या आहेत, म्हणजे दोघांनी जर खाल्लं तर भांडण होणार नाही. तर आपली भेळ तयार आहे. स्वयंपाक म्हणजे फक्त रेसिपी नाही, ती एक आठवण, परंपरा आणि प्रेम आहे. मी अर्चना घेते तुमचा निरोप. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये the great भारतीय किचनमध्ये. हे फक्त किचन नाही, ही आहे आपली परंपरा, आपली चव आणि आपली ओळख.